दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा पूर्ण.
अनिल विष्णू जाधव, गाव घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9284848308.
किती दिवस झाला आणून?
ह्यो बैल आता 16 महिने झालं.
हां.
आणि पलीकडला काळा बैल, काळा मोरा बैल हे आणून एक 15-20 दिवस झालं.
हां. हां. आता गाय किती लावल्या काय ह्याच्याकडून?
ह्याने ह्या सिद्धापूर खाणीच्या बैलाकडनं एक 350-400 आसपास लावले ते गाई.
हां.
आणि त्यांना एक आणून आता 15 दिवसात एक 20 एक गाई लावली त्याने.
हां. दर काय ठेवलाय?
दर ह्याला 1500 आणि त्याला 2000 आहे. आणि घरपोचला पण जातोय.
ह्याला ह्याला 1500.
हा.
बरं बरं. हे जी वासरं पडली ती वाटतं आता.
होय होय, वासरे एक नंबर चांगली पडली.
हां. बैलाला करंट आलाय अंगचा.
लय. एकदम गरम बैल.
हां. इथं आल्यापासून चांगला झाला एक नंबर. कात वगैरे मस्त आली त्याला.
एक नंबर, एक नंबर. नाही, जातीचा बैल असल्यामुळं एक नंबर राहिलं.
नाही. हां. होय होय. नाही, चांगल्या बैलाचा, त्या बैलाचा ना ह्याच्या
होय.
काय ते सिद्धापूरच्या त्या जुन्या बैलाचा, बिराजदारच्या त्यांच्या, नाना बिराजदार.
हा, जुन्या बैलाचा. बिराजदार. हा, जुन्या जुन्या खाणीचा.
गायला फुल चालू आहे अजून.
बैल एक नंबर, फुल फुल करंट.
हां. ह्याच्या कालवडी वगैरे भेटतील का कोणी विचारलं तर?
होय होय, देऊ की.
त्याला आणून किती दिवस झालं?
त्याला 15-20 दिवस झालं तर.
हां. ते बी चालू केलाय ना?
होय होय.
दर काय ठेवला ह्याचा?
दर 2000 आहे त्याला.
हे जरा वासरू बघूया ह्याचं या.
चला. इकडे बाहेर बाहेर.
घ्या घ्या. सेम बापावर गेल्या.
हा.
कधी जन्मलंय?
रात्री जलमले.
रात्री.
हा, कोण आहे कोण?
कोण आहे काय? पायात जाईल त्याच्या. धरा, बैल मारल. इकडे पुढं वाडा, पुढं वाडा, पुढं वाडा, पुढं वाडा इकडं. नो पैदा चांगली पडली हा.
हा,
कलर बिलर भारी आलाय चित्रामोरा.
एक नंबर चित्रा कसा.
चालतंय, धरा धरा, घ्या जा. बैलासारखंच आहे, बैलासारखंच आहे, ही निघते
हा हा
म्हणजे असं चालाक निघते.
हा.